श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. म्हणजेच काय, वर्षाचा शेवटचा आठवडा तूळ राशीच्या व्यक्तींना कसा असणार आहे. तेवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर हा जो आठवड्याचा कालावधी आहे तो तूळ राशीच्या व्यक्तींना कसा जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मित्रांनो, आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. आणि आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात, आपला चॅनल बघत आहात हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्व प्रेक्षकांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे येणारं जे नवीन वर्ष आहे ते तुमच्यासाठी सुख समाधानाचं, शांतीचं आणि भरभराटीचं जावं हे श्री स्वामी चरणी प्रार्थना. आणि जी तुमच्या मनातली स्वप्न असतील, ज्या तुमच्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होऊन तुमची स्वप्न पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की तुळ रास. तुळ रास ही अतिशय प्रभावी रास आहे. मित्रांनो, तूळ राशीच्या व्यक्ती ह्या अतिशय कष्टाळू असतात. त्यांना प्रयत्न कर त्यांना कष्ट करताना एखादं काम त्यांना जर दिलं तर त्यांना ते प्रयत्न करून ते काम पूर्ण करण्याची इच्छा हे तूळ राशीच्या व्यक्तींमध्ये असते. अतिशय धाडसी रास म्हणजे तूळ राशीच्या व्यक्ती ह्या अतिशय धाडसी असतात. अशा तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा तेवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर हा कसा जाणार आहे ते आपण आता बघूया. तूळ रास ही राशीचक्रातली सातव्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्र ग्रह आहेत. मित्रांनो, तर पहिल्यांदा बघूया की आरोग्याच्या बाबतीत. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला येणारा आठवडा अतिशय चांगला जाणार आहे. तुमचे आरोग्य हे संतुलित राहणार आहे. मित्रांनो, फक्त संतुलित आहार घ्या, प्रोटीनयुक्त आहार घ्या आणि तुमच्या आरोग्याला अपायकारक होत होणार नाही असा आहार तुम्ही घेतला पाहिजे. व्यायामाकडे लक्ष द्या, योगाकडे लक्ष द्या. कमीत कमी दररोज तुम्ही चालण्याचा व्यायामसुद्धा केला तरी चालेल. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगला जाणार आहे. व्यायाम आणि योगा केल्यामुळे तुमचं मानसिक आरोग्याबरोबरच शारीरिक आरोग्यसुद्धा चांगलं राहत असतं. त्यामुळे नक्की व्यायाम करा, प्रोटीनयुक्त अन्नपदार्थाचे सेवन तुम्ही नक्की करा. त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या मनोरंजन कार्यक्रम असेल किंवा एखादं मनोरंजनाचं ठिकाण असेल त्या ठिकाणी तुम्ही नक्की जा. त्यामुळे तुमचा मनोरंजनाच्या ठिकाणी तुम्ही सहभागी झाला तर तुमचा जो मानसिक ताण आहे तो तुमचा ताण हा कमी होणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या जो कार्यक्रम असतात, वेगवेगळे जे उपक्रम असतात त्यात सहभागी व्हा. त्यात सहभागी झाल्यामुळे तुम्हाला शारा शरीराचाच नाही तर मनाचा देखील ताण तुमचा हलका होणार आहे. येणाऱ्या आठवड्यात तुळ राशीच्या व्यक्तींनी एखाद्या उपक्रमात नक्की सहभागी व्हायला हवं. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी नोकरदार वर्गासाठी येणारा आठवडा हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहणार आहे. काम करत असताना तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांची मदत लागू शकते आणि त्यां त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा तुम्ही करणार आहात आणि नोकरदार तुमचे सहकारीसुद्धा तुम्हाला नोकरीमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी काम करणार आहात करत आहात त्या ठिकाणी तुम्हाला मदत कर करू शकतात. तुमचे सहकारी तुम्हाला मदत करतील आणि तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने तुम्हाला जे एखादं काम दिलं असेल ते काम तुमचं पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो की तुमच्यावर तुमच्या कामाचा थोडासा दबाव असू शकतो, ताण असू शकतो. त्यामुळे कुठल्याही दबावाला, ताणाला घाबरू नका. माणस थोडासा व्यायाम करा, योगा करा आणि मनोरंजन मनोरंजनाचं साधन असेल त्यात सहभागी व्हा. त्यामुळे तुम्हाला नोकरीवरचा ताण हा तुमचा कमी होणार आहे. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहणार आहेत. मित्रांनो बघा की तुम्ही कामाची जबाबदारी तुम्ही स्वीकारणार आहात, त्यामुळे तुमच्या वरिष्ठ हे तुमच्यावर खुश राहतील, नक्कीच खुश राहतील. तुम्ही जर एखादे काम मन लावून करणार आहात, येणारा आठवडा हा तुमचा कामाची परीक्षा असणार आहे. त्यामुळे तुम्ही येणाऱ्या आठवड्यात मन लावून काम करा. वरिष्ठ तुमच्यावर नक्कीच खुश राहतील. पगारवाढ सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. फक्त जर एखादी अडचण तुमच्या नोकरीमध्ये आली असेल किंवा एखाद्या कामात तुम्ही जे काम करता त्या अडचण आली असेल तर शांत डोकं ठेवून शांत राहून विचार करा आणि ते काम तुम्ही नक्कीच पूर्ण करणार आहात. शांत डोक्याने जर तुम्ही एखादं काम केलं तर ते काम तुमच्याकडनं नक्कीच पूर्ण होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की जे बेरोजगार युवक युवती असतील ते नोकरीच्या शोधात असतील तर त्यांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. त्यांना नोकरी मिळवण्यात यश येणाऱ्या आठवड्यात मिळणार आहे. थोडेसे कष्ट करा, प्रयत्न करा, तुम्हाला तुमच्या कामात यश नक्कीच मिळणार आहे. तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात नोकरी मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या आठवड्यात तुमच्या नोकरीमध्ये परिवर्तन सुद्धा होऊ शकते. जर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी तुमची बदली सुद्धा येणाऱ्या आठवड्यात होऊ शकते. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो की बढती मिळण्याची शक्यता सुद्धा येणाऱ्या आठवड्यात नोकरदार वर्गासाठी आहे. त्यानंतर बघूया की व्यावसायिक बाबतीत व्यावसायिक लोकांसाठी येणारा आठवडा तुम्हाला एखादं नवीन आव्हान घेऊन आव्हान देणारा असणार आहे. व्यवसायात तुम्ही एखादा नवीन प्रोजेक्ट सुरू करणार आहात, नवीन व्यवसाय सुरू करणार आहात. येणाऱ्या आठवड्यात जर तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू केला तर तो तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यातून तुमची भरभराट ही नक्कीच होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की आर्थिक बाबतीत येणारा जो आठवडा आहे तो आर्थिक बाबतीत तुळ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला असणार आहे. तुम्हाला तुमचं जे उत्पन्न येणार आहे ते उत्पन्न वाढणार आहे. तुम्हाला योग्य निर्णय घ्यावा लागेल, योग्य विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. काही गोष्टींचा तुम्हाला योग्य निर्णय घ्यावा लागेल, विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल आणि तुमचं आर्थिक नियोजन तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात करावा लागणार आहे. मित्रांनो, तुमचं आर्थिक आवक तर वाढणार आहे, परंतु तुम्हाला त्याचा विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल की त्या आर्थिक जेव्हा आवक वाढेल त्याचं करायचं काय. अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचा आहे. कुठल्याही प्रकारचा जो अनावश्यक खर्च असेल तो तुम्ही येणाऱ्या आठवड्यात टाळला पाहिजे. कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करत असताना ती विचारपूर्वकच तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. त्या गुंतवणुकीतून तुम्हाला भविष्यात धोका निर्माण होणार नाही याची काळजी तुम्ही येणाऱ्या आठवड्यात घेतली पाहिजे. जर तुमच्या डोक्यावर एखादं कर्ज असेल तर ते कर्जसुद्धा येणाऱ्या आठवड्यात तुम्ही हळूहळू हळू फेडू शकता. म्हणजेच काय की कर्ज तुमचं कमी होणार आहे. त्यानंतर बघा की येणारा आठवडा हा तुम्हाला समृद्धी, स्थिरता देणारा आठवडा आहे. येणाऱ्या आठवड्यात तुमची आर्थिक नियोजन आहे ते अतिशय चांगलं असणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी एखाद्या कामासाठी जर कर्ज पाहिजे असेल तर ते कर्ज घेण्याचे स्वप्न तुमचे येणाऱ्या आठवड्यात पूर्ण होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी विद्यार्थी वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. अभ्यासात तुमचं मन लागणार आहे, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. एखाद्या एखाद्या गोष्टीविषयी जर तुम्हाला आतुरता असेल, एखाद्या गोष्टीचं ज्ञान तुम्हाला मिळवायचं असेल तर तेच तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तुम्हाला एखाद्या गोष्टीचं ज्ञान मिळणार आहे. जर तुम्हाला विदेशात नोकरी शिक्षणासाठी जायचं असेल तर ते स्वप्न तुमचं पूर्ण होणार आहे. उच्च शिक्षणासाठी जर तुम्ही ॲडमिशन घेत घ्यायचं ठरवलं असेल तर ते सुद्धा मार्ग तुमचा येणाऱ्या आठवड्यात मोकळा होणार आहे. त्यानंतर बघूया की मित्रांनो की वैवाहिक जीवन तुमचं कसं असणार आहे. वैवाहिक जीवनात तुमच्या जोडीदाराची साथ तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात मिळणार आहे. तुमचा जोडीदार तुमच्यासाठी अतिशय चांगली साथ तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात देणार आहे. मित्रांनो बघा की जोडीदाराची साथ तुम्हाला मिळाली की तुम्ही सुद्धा तुमचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करणार आहात. येणारा आठवडा तुमचा जोडीदार आणि तुम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी फिरण्यासाठी जाणार आहात. कुटुंबाचं वातावरण सुद्धा तुमचं येणाऱ्या आठवड्यात अतिशय चांगलं असणार आहे. मित्रांनो, तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा हा अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की महिला वर्गासाठी महिला वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. तुमची जी कामात दगदग होत होत होती ती दगदग तुमची कमी होणार आहे. तुम्ही शांततेत एखादं काम करणार आहात. येणाऱ्या आठवड्यात महिला वर्गाने काम करत असताना अतिशय शांतपणे, शांत डोक्याने काम करायचं आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला लागणार नाही, कापणार नाही याची काळजी महिला वर्गाने विशेष घेतली पाहिजे. मित्रांनो, येणारा आठवडा तूळ राशीच्या व्यक्तीसाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यांना आर्थिक स्थिरता सुद्धा येणाऱ्या आठवड्यात लाभणार आहे. तुमच्या डोक्यात जी एखादी कल्पना होती ती कल्पना तुम्ही सत्यात उतरवणार आहात. तुमच्यासाठी अतिशय चांगले योग आहे. जर तुम्हाला एखादं नवीन वाहन खरेदी करायचं असेल, नवीन प्रॉपर्टी खरेदी करायची असेल ते सुद्धा तुमच्यासाठी चांगले योग येणाऱ्या आठवड्यात आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा.